आपण पाहताय बीड लोकसभा मतमोजणीचं अपडेट. एकच एकोणीसाव्या फेरीचं अपडेट आलेलं आहे. एक एकोणीसाव्या फेरीमध्ये सुद्धा पंकजा मुंडे यांना आघाडी मिळालेली आहे. पंकजा मुंडे समर्थकांसाठी ही महत्त्वाची बातमी आहे, आनंददायी बातमी आहे, दिलासादायक बातमी आहे. आता पाहूया त्यांना नेमकं पंकजा मुंडे आणि बजरंग सोनवणे यांना एकोणीसाव्या फेरीमध्ये मतदान नेमकं किती झालंय. एकोणीसाव्या फेरीपर्यंत बजरंग सोनवणे यांना चार लाख शेहेचाळीस हजार बावन्न मते पडलेली आहेत. पंकजा मुंडे यांना चार लाख सत्तर हजार चारशे तेरा मते पडलेली आहेत. तर एकंदरीतच एकोणीसाव्या फेरी अंती पंकजा मुंडे यांना चोवीस हजार तीनशे एकसष्ट मतांची आघाडी मिळालेली आहे. अठराव्या फेरीमध्ये पंकजा मुंडे यांची आघाडी चोवीस हजार नव्याण्णव मतांची होती, तर ही चोवीस हजार तीनशे एकसष्ट म्हणजे जवळपास तीनशे ते पावणे तीनशे मतांची आघाडी एकोणीसाव्या फेरीमध्ये पंकजा मुंडे यांना मिळालेली आहे. बजरंग सोनवणे यांनी एकोणीसाव्या फेरीमध्ये पंकजा मुंडे यांची जी आघाडीचा रथ जी चालू होता तो रथ काही प्रमाणामध्ये थांबवलेला आहे, असं एकंदरीत यावरून दिसत आहे. पुढचं विसावी फेरी चालू आहे. विसावी फेरीचा अपडेट घेऊन आपण तात्काळ भेटूया.